50,000, 5,000, 50,000, तुमचं काय त्यात भागणार नाही.
नाही नाही.
त्यामुळं
जी सक्रिय आहे तर त्यांचं आधी.
हा, त्यांचं नाही, तसं कायद्याने तसं करता येत नाही, यांना तशी परवानगी नाही. याच्यासाठी कसं आहे, वसुलीवर जोर. आणि हे जे आपण मुद्दे काढले आता एक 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 2-3 महिन्यामध्ये सर्व होण्यासारखं आहे. म्हणजे त्यांनी जरी टाइम नाही दिला तरी आपण आपला फॉलोअप आपण आपला हे ठेवू. मला एक असा अंदाज दिसतोय, एक 3-4 महिन्यामध्ये एक चांगली सबस्टॅन्शियल अमाऊंट सरांकडे येईल.
सर, आणि
मग त्या टायमाला कमीत कमी 50-50% तरी पैसे आम्हाला त्यावेळेस द्यावे लोकांनी. अशी आज कसं तुम्हाला 40 कोटीमध्ये तुमचं काहीच भागणार नाही. म्हणजे ज्यांचे 25 लाख आहे त्यांना काय पैसे येणार मला सांगा. कोणाला येतील? ज्याचे 8 कोटी, ज्याचे 4 कोटी, ते इथे येत बी नाहीत, त्यांना गरज बी नाही. मूळ पैसा त्यांना जास्त जाईल. म्हणजे हा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे आपण काय करू, हे जे वसुलीचं आणि परत तिथं सरांचा बी जे धडाका चाललाय कारवाईचा, हा
सर, आता थोडक्यात आम्ही काय करतो सर, वसुलीसाठी नाही का, आता एक परत आणि सर बोलले, आपण एक 5 मिनिटं बसूया.
हा
आम्ही आपल्या संदर्भात लोकांशी घेऊन नाही का आम्ही थोडंसं बोलून नाही का आपल्या प्रधान हे करतो आम्ही.
हा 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 आणि त्यातले जे फ्रॉड अकाउंट आहेत ना एकदम, ते तुम्ही थोडं बायफर्केशन करा.